नमस्कार मित्रांनो, U G C NET December दोन हजार पंचवीस फॉर्म सुरू झालेले आहे. याच्यामध्ये आता फुल शेड्यूल काय आहे, त्याची फॉर्म भरण्यासाठी एलिजिबिलिटी काय आहे, फॉर्म भरण्यासाठी डॉक्युमेंट्स काय काय रिक्वायर्ड आहेत, हे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर आमच्या SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दिसत राहतील. तर बघा, U G C NET December दोन हजार पंचवीस याचा पूर्ण शेड्यूल आलेला आहे, ज्याच्यामध्ये ऑनलाईन रजिस्ट्रेशन सात ऑक्टोंबरपासून सात नोव्हेंबरपर्यंत आहे. नंतर तुम्हाला बघा, फी ज जनरल रिझर्व अनरिझर्व कॅटेगरीसाठी अकराशे पन्नास रुपये, general E W S O B C जे एन सी एलमध्ये येतात त्यांच्यासाठी सहाशे रुपये, S C S T category with person with disability म्हणजे हँडिकॅप या विद्यार्थ्यांसाठी तीनशे पंचवीस रुपये फी आहे. अशा प्रकारे फी स्ट्रक्चर आहे. आणि समोर बघा, करेक्शन ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये जे करेक्शनच्या डेट राहतील त्या दहा नोव्हेंबर ते बारा नोव्हेंबर राहतील. जर तुम्हाला काही करेक्शन करायचे असतील तर दहा नोव्हेंबर ते बारा नोव्हेंबर या डेटमध्ये तुम्ही करू शकता. सध्या तुम्हाला डेट ऑफ एक्झामिनेशन दिलेली नाही आहे, तर ते नंतर वेबसाईटवरती येणार आहे. ड्युरेशन ऑफ एक्झामिनेशन एकशे ऐंशी मिनटं म्हणजे तीन घंट्यांचा पेपर राहणार आहे, नो ब्रेक. ठीक आहे. अशा प्रकारे आता इन्स्ट्रक्शन दिलेले आहे साईडवरती की O B C N C L जे कॅन्डिडेट आहेत, जे सेंट्रल लिस्टमध्ये ओ बी सीमध्ये येत असतील, जे सर्टिफिकेट काढू शकत असतील त्यांनीच O B C N C L हे ऑप्शन निवडायचं आहे. अदरवाईज जनरल अनरिझर्वमधून फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे. फॉर्म फक्त ऑनलाईन मोडद्वारेच भरला जाईल, ऑफलाईन मोडद्वारे वगैरे किंवा दुसऱ्या कोणत्या प्रकारे तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. फॉर्म भरण्या अगोदर तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन ब्रोशर वाचून घ्यायचं आहे. तर हा जो फॉर्म आहे हा ज्युनियर रिसर्च फेलोशिप म्हणजे जे आर एफ, नंतर अपॉइंटमेंट ॲज Assistant Professor, नंतर appointment as Assistant Professor and admission to P H D, ठीक आहे, आणि admission to P H D only, अशा तीन प्रकारे तुम्ही फॉर्म भरू शकता. तर त्याच्यामध्ये कॅटेगरी वन आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही J R F and Assistant Professor plus P H D admission या तिन्हीसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. किंवा ज्याला जे आर एफसाठी अप्लाय नसेल करायचा ते फक्त Assistant Professor आणि पी एच डी ॲडमिशनसाठी पण अप्लाय करू शकता. किंवा ज्या कॅन्डिडेटला फक्त पी एच डीसाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे, जे जे आर एफ आणि असिस्टंट प्रोफेसरसाठी एलिजिबल झालेले आहे परंतु पी एच डी करायची आहे, तर ते विद्यार्थी, ते कॅन्डिडेट तुम्ही पी एच डी ॲडमिशनसाठी हा फॉर्म अप्लाय करू शकता. अशा प्रकारे तीन कॅटेगरी राहतात, ते फॉर्म भरताना तुम्हाला निवडावे लागतात. तर बघा, एक्झामिनेशन पॅटर्न असा राहील याचा.
पेपर जो पार्ट वन राहील शंभर मार्कांचा, याच्यामध्ये पन्नास क्वेश्चन्स राहतील, जे क्वेश्चन तुमचं ॲप ॲप्टिट्यूडवरती राहतील, टीचिंग ॲप्टिट्यूडवरती आणि रिसर्चवरती. नंतर जे दुसरे शंभर क्वेश्चन राहतील ते दोनशे मार्कांसाठी, तर ते राहतील आपल्या सब्जेक्ट सिलेक्ट, आपण जो सब्जेक्ट सिलेक्ट करणार आहे त्या सब्जेक्टवरती राहणार आहे, त्या सब्जेक्टच्या नॉलेजवरती राहणार आहे. हा पूर्ण जो पेपर आहे हा तीन घंट्याचा राहील. याच्यामध्ये बघा, तुम्हाला आणखी दिलेलं आहे की एक्झाम मीडियम म्हणजे तुमचा क्वेश्चन पेपर मीडियम तुम्ही कोणते कोणते घेऊ शकता. इंग्लिश अँड हिंदी दोन क्वेश्चनमध्ये हा पेपर राहू शकते. तुम्हाला जे निवडायचं असेल तर तुम्ही निवडू शकता, इंग्लिश घेऊ शकता किंवा हिंदी घेऊ शकता. ठीक आहे. नंतर तुमची मार्किंग स्कीम, याच्यामध्ये महत्त्वाचं यावेळेस त्यांनी अपडेशन आणलेलं आहे की प्रत्येक जो क्वेश्चन आहे हा दोन मार्कांचा राहील. ठीक आहे. करेक्ट रिस्पॉन्सला दोन मार्क्स मिळतील. नंतर फोर नंबरचा पॉईंट महत्त्वाचा, there is no negative marking for incorrect response. यावर्षी हे चेंजेस झालेले आहे, निगेटिव्ह मार्किंग यांनी काढून टाकलेली आहे. नंतर एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे याचा, तर हा फॉर्म कोण भरू शकते? जनरल ई डब्ल्यू एस जे कॅन्डिडेट आहे ते पंचावन्न टक्के, ज्यांना पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये पंचावन्न टक्के ॲटलिस्ट आहेत ते हा फॉर्म भरू शकता. आणि याच्यामध्ये O B C, S C, S T candidate जे आहेत किंवा हँडिकॅप कॅन्डिडेट यांना पाच टक्क्यांची सूट दिली, म्हणजे जे पन्नास टक्केपर्यंत ज्यांना मिळालेले आहेत O B C, S C, S T हँडिकॅपवाले विद्यार्थी पन्नास टक्क्यावाले मिनिमम तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे. तर दुसरा आणखी एक यावर्षी इन्फॉर्ममध्ये इन्फॉर्मेशन ब्राउशरमध्ये यांनी अपडेशन आणलेलं आहे की एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव याच्या अगोदरची जर कोणाचा रिझल्ट डिक्लेअर असेल प पोस्ट ग्रॅज्युएशनचा तर त्यांना आणखी पाच टक्क्यांची सूट देण्यात आलेली आहे, म्हणजे ते पंचेचाळीस टक्के जर मार्क्स असतील तर फॉर्म भरू शकता. अशा प्रकारे प्रत्येक याच्या admission to P H D assistant professor J R F याच्यासाठी पूर्ण तुम्हाला इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, ते तुम्ही याच्यामधून इन्फॉर्मेशन ब्राउशरमधून वाचून घेऊ शकता. तुम्हाला फॉर्म भरताना काय काय डॉक्युमेंट्स लागतील त्या डॉक्युमेंटची संपूर्ण माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. Copy of board marksheet, board certificate, नंतर तुम्हाला आयडेंटिफिकेशनमध्ये तुम्हाला आधार कार्ड किंवा PAN card, voting card, bank passbook यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट लागेल. तुम्ही चार सिटी एक्झामसाठी निवडू शकता. ठीक आहे. तुम्हाला ईमेल I D लागेल, मोबाईल नंबर लागेल, पोस्ट ग्रॅज्युएशनचे मार्क्स वगैरे टाकावे लागतील. हे तुमचे सब्जेक्ट या या सब्जेक्टसाठी तुम्ही नेटचा फॉ यू जी सी नेटचा फॉर्म भरू शकता. याच्यामध्ये सब्जेक्ट दिलेले आहे बघा, याच्यामध्ये दिलेले आहे अरेबिक, आर्किओलॉजी, ब बंगाली, चायनीज, कॉमर्स. ठीक आहे. अशा प्रकारे पूर्ण सब्जेक्ट आहेत. डिफेन्स, हिस्ट्री, गुजराती, जर्मन, Environmental sciences, English, electronic science, education हे जे तुमचे कोर्स आहेत, ज्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन या कोर्समधून केलेलं असेल, या सब्जेक्टमधून केलेलं असेल तर त्या फॉर्म भरू शकता किंवा जे ॲपियर आहेत ते पण हा फॉर्म भरू शकता. ॲपियर तुम्ही सेकंड इयरला असले पाहिजे, तर ते विद्यार्थी हा फॉर्म भरू शकता. त्याच्यामध्ये होम सायन्स आहे, जे महत्त्व महत्त्वाचे सब्जेक्ट आहेत ते, लायब्ररी अँड स्टडीज आहे, इन्फॉर्मेशन स्टडीज आहेत, फिजिकल एज्युकेशन आहे, फिलॉसॉफी आहे, ठीक आहे, म्युझिक आहे, मराठी आहे, इंग्लिश आहे. ते विद्यार्थी ते कॅन्डिडेट हा फॉर्म भरू शकता. एक C S I R U G C NET राहते, ते life science, physical science, chemical science या विद्यार्थ्यांसाठी राहते, तर त्याचे पण फॉर्म सुरू झालेले आहे. त्याचा पण व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे, तो व्हिडिओ बघून घ्यायचा. त्याच्यामध्ये पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे की फॉर्म कसा भरायचा, काय भरायचा, ठीक आहे. याच्यामध्ये तुम्हाला एक्झाम सेंटर दिलेले आहे, महाराष्ट्रामध्ये कोणते कोणते एक्झाम सेंटर आहे, अहिल्यानगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर एवढे. त्याच्यानंतर आणखी एक्झाम सेंटर आहे महाराष्ट्रामध्ये, तर ते महाराष्ट्रामधले आणखी एक्झाम सेंटर बघा, धुळे, गडचिरोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, परभणी, पुणे, रत्नागिरी, सांगली, सातारा, सोलापूर, ठाणे, वर्धा, यवतमाळ एवढे तुमचे एक्झाम सेंटर आहेत महाराष्ट्रातले, जे तुम्ही फॉर्म भरताना निवडू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन तुम्हाला हॉल तिकीटवरती जे तुम्हाला सेंटर मिळेल त्या सेंटरवरती जाऊन तुम्ही हे ऑनलाईन पेपर देऊ शकता. ठीक आहे, ऑनलाईन पेपर तुमचा एम सी क्यूचाच राहील. जर जे विद्यार्थी फर्स्ट टाईम हा फॉर्म भरत आहे त्यांनी महत्त्वाचं म्हणजे यावर्षी जवळ जास्त एक्झाम सेंटर आलेले आहेत, तर तुम्ही व्यवस्थित फॉर्म भरून घ्या. फॉर्म कसा भरायचा याचा व्हिडिओ पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे, तो तुम्हाला पाहून घ्यायचा आहे. त्याच्यानुसार तुम्ही व्यवस्थित फॉर्म भरा. फॉर्म भरताना काही अडचण आली तर कमेंट करून विचारा. तसेच SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.